नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अ, अवकाळी पाऊस आणि थैमान घातलेलं आहे आणि ढगाळ वातावरण आहे आणि पाच दिवस थंडीचे आणि पाच दिवस अ, उन्हाचे असल्यामुळं आपल्या जे आंबा या पिकावर अ, नुकसान होऊ नये म्हणून भुरी, करपा आणि बुरशीजन्य असे आजार येत असतात. अशा वातावरणामध्ये आपण कोणती फवारणी घ्यायला पाहिजे आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये डायमिथोएट तीस टक्के इशी असलेलं आपल्याला हे पन्नास एम एल प्रतिपंपसाठी घ्यायचं आहे आणि प्रोटन हे बायो स्टिम्युलन्स आहे, हे आपल्याला तीस एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे. आणि हे जे गोजब आहे, हे जे कोजब आहे पंच्याहत्तर आंतरप्रवाही बुरशीनाशक आपल्याला पन्नास ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि हे एन पी के जे झिरो झिरो पन्नास आहे हे आपल्याला शंभर ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला मोर या यावर जे बारीक बारीक जे आंब्याचे जे setting लागलेले आहे यावर आपल्याला स्प्रे करायचा आहे. आपण प्रत्यक्ष ह्या कॉम्बिनेशन करून फवारणी करत आहोत. अशा प्रकारे आपण फवारणी करायला पाहिजे, कारण ढगाळ वातावरणामध्ये बुरशी आणि करपा येण्याचे दाट शक्यता असते. भुरी रोग सारखे उत्पन्न होऊ नये म्हणून आपल्याला या जे छोटे छोटे आंब्यामध्ये जे setting आहे लागलेली, हे setting या वातावरणामध्ये गळू नये म्हणून आपल्याला ही फवारणी करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आंबा हे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतल्या जातो आणि आपल्याला या आंब्यामध्ये जे छोटे छोटे बाजरी टाईप जे फळं आहेत याचं आपल्याला या फवारणीच्या माध्यमांमधून संरक्षण करायचं आहे. ज्यामध्ये आपण औषध सांगितलेले आहे, एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे आणि ज्यामध्ये एक प्रोटन स्टिम्युलंट जे आहे हे बायो स्टिम्युलंट आहे, यामधून फळगळण होणार नाही, तुमची फुलोरासुद्धा गळणार नाही. अशा माध्यमामधून आपण या फवारणीमध्ये औषध सांगितलेले आहे. आणि झिरो झिरो पन्नास हे एन पी के जास्तीत जास्त तुमच्या फळाची setting लागावी, फळं खाली गळू नये म्हणून हे आपण त्याला अन्नद्रव्य देत आहे. आणि एक बुरशीनाशकसुद्धा वापरलेले आहे, मवा तुडतुडे यासाठी आपण डायमिथोएट तीस टक्के इशी असलेलं या ठिकाणी वापरलेलं आहे, जेणेकरून की जे mango हॉपर असतात, म तुडतुडे असतात यासाठी आपण याचा उपयोग केलेला आहे. अशा पद्धतीने आपण अशा वातावरणामध्ये फवारणी करायला पाहिजे, जेणेकरून की आपल्याला बुरशीजन्य आणि मावा तुडतुडे यासारखे रोग होणार नाही. बुरशी आणि करपा आणि भुरीसारखे रोग उद्भवणार नाही. आपल्या आंब्यामधली जे setting आहे ही पूर्णपणे राहिली पाहिजे. या दृष्टिकोनामधून आपण अशा पद्धतीने प्रत्यक्ष फवारणी करत आहोत. हा जो बाग दिसतो तुम्हाला हा केशरचा बाग आहे, आंबा केशरचा आहे. यामध्ये आपण प्रत्यक्ष फवारणी करत आहोत. हे बघू शकता तुम्ही, या रोगा या औषधाची प्रत्यक्ष आपण या ठिकाणी काठोकाठ फवारणी करत आहोत. कारण झाडामध्ये तुम्ही जेव्हा आंब्यामध्ये फवारणी करता पूर्णपणे झाड भिजलं पाहिजे. या माध्यमामधूनच आपली जे फवारणीचे चांगल्या दृष्टिकोनामधून होईल आणि आंब्याची जे setting आहे, जे मोरामध्ये छोटे छोटे आंबे लागलेले आहेत, यामध्ये गळणार नाहीत, यासाठी आपण या औषधाची शिफारस करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, माझा जो व्हिडिओ आहे तुमच्यापर्यंत पोहोचला, तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत जे आंबा फळबागामध्ये उत्पन्न घेणार आहेत त्यापर्यंत शेअर करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमामधून त्याचा फायदा होईल आणि उत्पन्न वाढवता येईल. कारण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण असल्यामुळं आणि काही ठिकाणी दमट ऊन आणि कोरडे असल्यामुळं मोहरामध्ये काही ठिकाणी उशिरा मोहर येते आहे, लेट मोहर आल्यामुळं याचं नुकसान होऊ नये म्हणून आपण ही फवारणी प्रत्यक्ष करत आहोत. कारण याच्या अगोदरसुद्धा आम्ही दोन फवारण्या सांगितल्या होत्या, त्या बऱ्याच शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्या आणि शेतकऱ्यांना प्रतिसाद दिला. अशा प्रकारे आपण आपल्या आंब्या या फळ पिकामधलं उत्पन्न वाढवायला पाहिजे. तुम्ही जे शेतकरी मित्रांनो कमेंट करता हे मला तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहेत हे कळवजा. अशा प्रकारे आपण फवारणी केल्यास आपल्याला यामधून उत्पन्न भरपूर घेता येईल. धन्यवाद.